Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
चऱ्होली T P scheme संदर्भामध्ये स्थानिक भूमिपुत्रांनी, शेतकऱ्यांनी फार मोठं आंदोलन केलं होतं. मागच्या बऱ्याच दिवसापासून अनेक भूमिपुत्र शेतकरी आपल्या चऱ्होली आणि या वाडीवरला वाडे वस्तीवरला सगळा टीपी स्कीमचा जो काही प्लॅन आहे तो रद्द व्हावा, कॅन्सल व्हावा याच्या संदर्भामध्ये फार आग्रही भूमिका घेतली होती. त्यानिमित्तानं सर्व गाव एकत्र येऊन दोन चार मीटिंग बैठका गावामध्ये झाल्या होत्या. म्हणजे सगळ्या गावातल्या लोकांनी एकमुखाने ठराव केला होता की आम्हाला टीपी स्कीम नको आहे म्हणून. त्याकरता आम्ही आयुक्तांना बराच वेळा पाठपुरावा केला आम्ही सगळ्यांनी. आज स्वतः मुख्यमंत्र्यांशी आमचं बोलणं झालं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः तशा संदर्भातले तशा संदर्भातल्या सूचना या आयुक्तांना दिल्यात आणि आज तो टीपी स्कीम जी आहे ती रद्द करण्यासंदर्भातला आयुक्तांनी निर्णय घेतलाय आणि ते लवकरच जाहीर करतील. आता मला असं वाटतं आज ते जाहीर करतील. मागं सोमवारी मागच्या गेलेल्या मागच्या सोमवारी चऱ्होलीतल्या सर्व आमच्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकप्रतिनिधी सगळ्यांनी ठरवलं होतं की आपण गाव बंद ठेवून आपला त्या संदर्भातलं आंदोलन करून निषेध व्यक्त करायचा. पण त्यावेळेस आयुक्तांशी आमची चर्चा झाली आणि आयुक्तांनी त्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेतली होती. स्वतः आयुक्तांनी सुद्धा की आम्ही करतोय म्हणून त्याच्या संदर्भामध्ये. आज मुख्यमंत्र्यांशी आमचं बोलणं झालं. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक निर्णय घेतला देवेंद्र भाऊंनी आणि आज आयुक्तांना त्या संदर्भातल्या सूचना दिल्या आणि आयुक्त स्वतः किंवा प्रशासन स्वतः यामध्ये सकारात्मक होतं आणि आज तशा प्रकारचा निर्णय आज या चऱ्होलीच्या सर्व ग्रामस्थांच्या बाजूने झाला. हे जे काही यश आहे हे पूर्ण गावाच्या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या ताकदीचं यश आहे. त्याचबरोबर स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं, त्यामुळं आज हा प्रश्न आम्ही सोडू शकलो. पूर्ण आमच्या शेतकऱ्यांचं, आमच्या भूमिपुत्रांचं मनापासून अभिनंदन.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.